मित्रांनो नमस्कार. समाजामध्ये असे बरेच लोक आहेत की ज्यांना कुठला ना कुठला मानसिक आजार आहे, ते एखाद्या मानसिक विकाराने त्रस्त आहेत, मानसिक विकाराचे सगळे लक्षण त्यांना जाणवत आहेत, पण तरीही त्यांनी आतापर्यंत कुठेही ट्रीटमेंट घेतलेली नाही. मग असे बरेच लोक मला सांगतात की जे चार ते पाच वर्षापासून अशा प्रकारच्या समस्या फेस करत आहेत, पण तरीही त्यांनी कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट घेतलेली नाही, त्यांना गरज वाटलेली नाही. मग असं असेल तर मानसिक विकाराची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे का? लाईफ तसं पण चालू शकतं आहे, मग ट्रीटमेंट नाही घेतली तर काय फरक पडेल? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. एखाद्याला जर शारीरिक काही समस्या असतील, दाढ दुखणे, हात दुखणे किंवा पोटात दुखणे, आज ताप येणे, तर अशा प्रकारच्या शारीरिक आजाराला लोक लगेच ट्रीटमेंट घेतात. पण मनाचे जे काही त्रास आहेत त्याला लोक सिरियस घेत नाहीत, कारण तो मनाचा त्रास हा काही शरीरावर जाणवत नाही. बरेच लोक मला असं सांगतात की मला चार ते पाच वर्षापासून कसली तरी भीती वाटते, शंका येते, चिंता काळजी वाटते, अस्वस्थ वाटते, बेचैन वाटते, उदास वाटते, रडू येते, इमोशनल वाटते, किंवा काही लोक सांगतात झोप येत नाही, काही लोक सांगतात भूक लागत नाही, लोकांच्यामध्ये मिसळू वाटत नाही, काही लोक सांगतात मला सतत आत्महत्येचे आत्महत्येचे विचार येतात, काही लोकांनी तर आत्महत्येचा प्रयत्न केलेला असतोय, पण तरीही या चार पाच वर्षात त्यांनी कुठेही ट्रीटमेंट घेतली नसते. त्यांचं रुटीन चालू असते, कुठं जॉब करत असतात, काम करत असतात, रुटीन चालू असते. मित्र, जर अशा प्रकारचे मानसिक विकार जर तुम्हाला असतील तर आठवून बघा, या पिरियडमध्ये असं लाईफ तर तुम्ही ढकलून चालवू शकताय, पण या काळामध्ये प्रगती होत नाही. ज्यांना ज्यांना मानसिक आजार आहे किंवा मानसिक विकाराची ही लक्षणं आहेत, त्रास आहे, त्या लोकांच्या बाबतीत कॉन्फिडन्स कमी झालेला असतो, फोकस कमी झालेला असतो, रिस्क टेकिंग ॲबिलिटी कमी झालेली असते, will power कमी झालेली असते आणि मन फ्रेश वाटत नाही. असे अनेक इतर पण समस्या तयार झाल्या असतात की ज्यामुळं तुम्ही तुमच्या कामामध्ये बेस्ट परफॉर्मन्स देऊ शकत नाही. त्यामुळं अशा प्रकारच्या समस्या घेऊन तुम्ही नॉर्मल लाईफ जगू शकताय, पण या काळामध्ये तुम्ही प्रगती बिलकुल करू शकत नाही. हा एक मोठा दोष आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा तोटा आहे. तुम्ही आठवून बघा, जर तुम्ही चार पाच वर्षापासून हा त्रास सहन करत असाल पण तरीही कुठे ट्रीटमेंट घेतली नसेल तर आठवून बघा की या काळामध्ये तुमचा आजार हा वाढत गेलेला आहे. सुरुवातीची लक्षणं, तो त्रास आणि आत्ताची लक्षणं, तो त्रास आठवून बघा, याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि अशा प्रकारे जर पुढेही जर तुम्ही ट्रीटमेंट नाही घेतली तर हा आजार वाढत जाणार आहे आणि पुढे जाऊन मग तुम्हाला हेवी ट्रीटमेंटला हो सामोरं जायला लागणार आहे. त्यामुळं मानसिक आजारावर जर तुम्हाला आत्ता जाणवत असेल की मला ट्रीटमेंट न घेता माझं चालू शकतं आहे, तर तसं न करता याला सिरियस घेणं महत्त्वाचं आहे आणि सिरियस घेऊन त्याचे उपचार घेणं महत्त्वाचं आहे.
अगदी जर आपल्याला आत्महत्येचा विचार मनात येत आहे आणि तरी पण आपण त्याला सिरियस घेत नाही तर ही दुसरी गंभीर बाब आहे. आणि म्हणून मानसिक आजाराला कॅज्युअल न घेता याच्यावर योग्य ती ट्रीटमेंट घेणं फार महत्त्वाचं आहे. मानसिक आजाराच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही तुमचे प्रश्न मला नक्की व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.